मित्रांनो, कधी ना कधी मरायचंच आहे, तर आजच आपण मरून घेऊया. या. झुंज झालेली, भांडण म्हणजे भांडण झालेलं. तर दोन बैलापैकी एक बैल डायरेक्ट इथे खाल पडलेला. बघत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आंघोळ करायला आलो आहे आपल्या शेताच्या बाजूला जे झरे आहेत, तर ते त्यामध्ये छानपैकी जी पाणी आहे तिथे आपण आंघोळ करायला आलेलो आहोत. तर बघा हे झऱ्यातलं पाणी आणि इथे आपण आंघोळ करतो. तसेच इकडून पाणी येतं, ते पुढे विहीर आहे. तर आज आपण तिकडे पुढे जाऊया, तिथे जास्त पाणी आहे, तर तिथला मी लोकेशन तुम्हाला दाखवतो. हे आहे करवंद, त्या करवंद अजून लागले नाही आहेत. तर इकडे उंबर पण आहे बघा, खरी झरी आहे, झरी. झरी म्हणजे सर्वांच्या जागी झरी असते, ती कोणाला माहीत नसते, कोणाला माहीत असते, पण आमच्या ती झरी सर्वांना माहीत आहे. आमच्याकडे कुठे कुठे झऱ्या आहेत. लोकेशन तिथे आहे. वरती बाई भात घेऊन पकडते. इकडचं सर्व पाणी आटलेलं आहे. इकडे आपण मागच्या व्हिडिओमध्ये खेकडे पकडलेले, तर तो पण व्हिडिओ बघा. इकडे पूर्ण डोंगर आहेत, डोंगराच्या झरीमध्ये आहे पाणी. तिथे आज आपण आंघोळ करायला आलेलो आहोत. बघू शकता पाणी. तर इथे या झरण्यात आपलं पाणी आहे, तिथे आपण आंघोळ करायला जाऊ. थंडगार पाणी, या दगडाच्या सहाय्याने थंडगार पाणी असते. इथे खेकडाने वाकरलेला आहे बघा, याच्यामध्ये मोठे काळे खेकड असतात. पहिला पाऊस पडला की इकडे मोठाले खेकड भेटतात. जोड असले की फिरायला आम्ही येतो आणि छानपैकी इथे निळगार पाणी आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
कधीतरी आपण आता इथे आंघोळ करायला येणार आहे. पाणी मस्त नाही बघा, मला दाखवतो. बघा पाणी किती छान पैकी आहे, निळं निळं पाणी आहे. आतील सर्व रेती दिसते. रेती असल्यामुळे हा पहिल्यांदा खूप खोल खालवर होता, पण रेती वरून आणली वाहन तर पूर्ण उतूळ झालेला आहे. ते आपण आंघोळ करणार आहोत. चला मित्रांनो, याच्यामध्ये आपण उडी मारूया. निळं निळं पाणी याच्यामध्ये भाव. उडी मारूया आपण. पूर्ण पाणी खडूळ झालेलं आहे. अंडरपॅन्ट एकदम ओली झालेलं आहे. आणि मी छानपैकी पोहत आहे. भय वाटतो मला इथे काही असेल तर. लगेच मित्रांनो पाणी खडूळ झालेलं आहे. मित्रांनो, कधी ना कधी मरायचंच आहे, तर आजच आपण मरून घेऊया. या. मित्रांनो, खूप मजा आलेली आहे. मित्रांनो, खूप मजा आली पोहायला. पूर्ण पाणी खडूळ झालेलं आहे. हा, इथून उडी मारली की वर उडी मारली. या. मित्रांनो, बघू शकता हा बंधारा आहे. जास्त पाणी आल्यामुळे इथून पूर्ण बंधारा फाडून आणि खालती पाणी गेलेलं आहे. आणि जे उरले ते इथे आपले शेतकरी माणसं भात लावतात. आणि हे बघा, ही ना तुम्हाला हे दिसते नाही तरी काय आहे ते तुम्हाला माहीतच आहे. तर इथून दोन बैलाची इथे, तर तो दुसरा कुठे म्हणजे नेता नाही आला तर त्याला इथेच गाडलं गेलेलं, त्याच्यावरती पाखऱ्या वगैरे टाकलेल्या आहे. तर त्याला झालं 4-5 वर्ष.
तर चला तर आता व्हिडिओ इथेच संपूया. आपलं सूर्य पण त्याच्या घरी जात आहे, आता आपण पण आपल्या घरी जाऊया आणि एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन येऊया. चला तर बाय.